छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यांच्या आधी भाजपा नेते किरीट सोमय्या यांचा दौरा झालेला होता. बांगलादेशी रोहिंगे हे महाराष्ट्रात वास्तव्य करत आहेत, त्याचा खुलासा करण्यासाठी विशेष मोहिमेअंतर्गत किरीट सोमय्या यांचा नियोजित दौऱ्यानुसार प्रचंड पोलीस बंदोबस्तामध्ये अंजनगाव सुर्जीला आगमन झालं. प्रथम आपल्या पदाधिकाऱ्यांच्या घरी भेटी देऊन नंतर नगर परिषद येथे नगर परिषद मुख्याधिकारी लोहकरे आणि नगर परिषद अधिकाऱ्यांशी तब्बल दीड तास चर्चा केली. नंतर तहसील कार्यालयातील तहसीलदार पुष्पा सोळुंके आणि अधिकाऱ्यांसोबत पंधरा मिनिटे चर्चा करून पोलीस स्टेशन गाठले. पोलीस स्टेशन येथे ठाणेदार सूरज बोर्डे आणि पोलीस विभागीय अधिकारी ठाकरे यांच्याशी बोगस जन्म दाखल्यांवर कारवाई संदर्भात चर्चा झाली. अमरावती येथील दोन मुख्याध्यापकांवर बोगस जन्म दाखले दिल्याबद्दल गुन्ह्यांची नोंद केली असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. त्याप्रमाणे अंजनगाव सुर्जी येथील दोन मुख्याध्यापकांवर कारवाई करण्यात येईल. शंभर बनावट बोगस नोंदींच्या आधारे जन्मदाखले घेणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. आम्ही अधिकची एकशे एकोणचाळीस बोगसची यादी अधिकाऱ्यांना दिली आहे. पाचशे लोकांचे बोगस जन्मदाखले देण्यात आले, ते रद्द करण्याचे आदेश देण्यात येणार आहेत, असं किरीट सोमय्या यांनी प्रसार माध्यमांना सांगितलं. यावेळी दौऱ्यानिमित्त राखीव पोलीस दलाच्या दोन तुकड्या आणि केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल व स्थानिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या निगराणीमध्ये बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी नगर परिषदमध्ये कामानिमित्त आलेल्या सामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. नागरिकांचे काम न होताच रित्या हाती परत जावं लागलं. यावेळी किरीट सोमय्या यांच्यासोबत स्थानिक भाजपाचे पदाधिकारी माजी आमदार रमेश बुंदिले, सुधीर गोळे, विक्रम पाठक, मनीष मेड आणि महिला आघाडीच्या नीता बोचरे उपस्थित होत्या.
अंजनगाव सुर्जी येथे मोठ्या प्रमाणात फसवणूक करून बनावटी कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवण्यात आले आहे. पोलीस, नगर परिषद आणि तहसीलदार तिघांनी चौकशी सुरू केली आहे. पुढच्या चार दिवसात आणखीन शंभर लोकांना आरोपी केले जाणार. ज्यांनी देशाच्या सुरक्षेशी खेळायचा प्रयत्न केला आहे की ज्या माणसाकडे इथे तो पैदा झाला त्याचं एकही कागदपत्र नाही. आधार कार्डवर एक जन्मतारीख आणि अर्जावर दुसरी, या सगळ्यांवर कारवाई होणार.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.